City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर ग्रामीण जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी पोलिसांचा रूट मार्च व शांतता समिती बैठक. नागपूर शहरात सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जातीय तणाव निर्माण झाल्याने कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर नागपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी तात्काळ प्रतिबंधनात्मक उपाययोजना राबवण्याचे आदेश दिलेत. अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूर ग्रामीण जिल्ह्यात विविध उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली रूट मार्च आयोजित करण्यात आला. या रूट मार्च मध्ये संबंधित पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार, S R P F platoon, R C P platoon आणि होमगार्ड सहभागी झाले होते. नागपूर ग्रामीण मधील काटोल, नरखेड, सावनेर, उमरेड, बुटीबोरी, कन्हान, रामटेक, देवलापार आणि पारशिवनी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूर ग्रामीण मधील विविध उपविभागीय कार्यालयांनी हिंदू मुस्लिम समाजाच्या मुख्य सदस्यांसोबत शांतता समितीच्या बैठकाचं आयोजन केले. नागपूर, उमरेड, काटोल, सावनेर, रामटेक आणि कन्हान या ठिकाणी झालेल्या बैठकीत जातीय सलोखा कायम राखण्याचं आवाहन करण्यात आले. बैठकीत सोशल मीडियावर कुठलीही भडकाऊ पोस्ट टाकू नये, धार्मिक भावना दुखावतील अशी विधाने करू नयेत, तसेच संशयास्पद पोस्ट किंवा घटना निदर्शनास आल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी अशा सूचना देण्यात आल्या. पोलीस प्रशासनाने नागपूर ग्रामीण जिल्ह्यातील नागरिकांना शांतता आणि कायदा सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. जातीय सलोखा आणि सामाजिक ऐक्य जपण्यासाठी प्रत्येकाने जबाबदारीने वागावे असंही पोलिसांनी स्पष्ट केले. सिटी इंडिया न्यूज साठी उपसंपादक नागपूर ग्रामीण मंगेश गमे.